नमस्कार बंधूंनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. ज्ञानेश्वर माऊलींची दिंडी सोहळा, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून पंढरीशी विठुरायाला भेटण्यासाठी जात आहे. त्या विठुरायाच्या दिंडीमध्ये भेटण्यासाठी जाणारे वारकरी येत आहे. त्या वारकऱ्यांना चालून चालून थकवा आलेला असेल, पावसा पाण्यात सर्दी झालेली असेल, त्या वारकऱ्यांसाठी सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनानं जागोजागी अशा औषधांची आणि गोळ्यांची सुविधा केलेली आहे. वारकऱ्यांना असं तपासून त्यांना जो काय प्रॉब्लेम असेल, सर्दी असेल, खोकला असेल, पायाला गोळ्या आलेल्या असतील, अंगदुखी असेल, अशा वारकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनानं जागोजागी असे गोळ्या औषधाचे स्टॉल उभे केलेले आहेत. मोफत गोळ्या आणि औषधं वारकऱ्यांसाठी शासनानं जागोजागी उप- उपलब्ध करून दिलेले आहेत. जे स्तनदा माता आहेत त्यांच्यासाठी अशी हिरकणी कक्षही उभारलेले आहे. वैद्यकीय सेवा अगदी मोफत आहे वारकऱ्यांसाठी. हे पंढरीशी जाणारे वारकरी आहेत आणि यांना जो काही प्रॉब्लेम असेल, सर्दी खोकला असेल, अशा वारकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने आरोग्य विभागानं गोळ्या औषधांची सुविधा मोफत अशी केलेली आहे. काय सांगचाल, तुम्हाला काय होतंय?
सर्दी, खोकला आणि अंगदुखी.
अंगदुखी, सर्दी, खोकला.
हा.
आता हे सार्वजनिक आरोग्य विभाग आहे महाराष्ट्र शासनाचा, यांच्या मार्फत तुम्हाला मोफत सुविधा दिलेली आहे.
हो.
हे गोळ्या औषधं आहेत, हे गोळ्या औषधांना तुम्हाला फरक चांगला पडतोय ना?
हा, चांगला फरक पडतो.
डॉक्टर तुम्हाला तपासून ते गोळ्या औषधं देत आहेत.
हा.
हां, बघा मित्रांनो, ह्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून ज्या गोळ्या औषधे मिळतात त्या वारकऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. कुठल्याही मेडिकलमध्ये पैसे घालवून गोळ्या औषधे घेऊ नयेत. आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत जागोजागी असे त्यांनी कक्ष उभारलेले आहेत. स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष उभारलेले आहेत, त्याचाही वारकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि आपल्या शरीराला जो काही थकवा आलेला असेल, पायाला गोळ्या आल्या असेल, सर्दी झालेली असेल, खोकला येत असेल, त्याच्यावरती मोफत मिळणारी औषधं घेऊन व्यवस्थित होऊन पालखीबरोबर जोमाने आणि भक्तिभावाने चालत राहावे आणि पंढरीच्या विठुरायाला भेटण्यासाठी जी मनात आस ठेवलेली आहे ती आस पूर्ण करण्यासाठी नामदेव महाराजांच्या पायरीशी भेटण्यासाठी तुम्ही चालला आहात. तुम्हाला विठुराया चांगलं आरोग्य देवो हीच विठुरायाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, माळशिरस.